प्रचार आणि प्रसार इतर देशामध्ये जास्त प्रमाणात झाला. या खेळाला आपल्याकडे सुरुवातीला जास्त महत्त्व दिलं गेलं नाही. मूळची भारतात असलेली ही कला आपण परदेशी म्हणून पुन्हा आपल्याच देशामध्ये पुन्हा याचा प्रचार किंवा ही कला आपण आत्मसात करू लागलो. परंतु कराटे हा खेळ मूळ भारतीय खेळ आहे हे सर्वांना माहीत असणं गरजेचं आहे. या खेळाचे अनेक फायदे आहेत. स्वसंरक्षणाबरोबरच शालेय खेळामध्ये 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना याचे जिल्हा पातळीपासून 5, 10, 15, 20 आणि 25 असे महाराष्ट्र शासनाकडून गुण दिले जातात. त्याचबरोबर 5% आरक्षणामध्ये देखील हा खेळ आहे. आजची परिस्थिती आपण पाहतो की किती बिकट परिस्थिती आहे. नोकरीचा विचार केला तर एक जागा असेल तर त्यासाठी हजारो अर्ज आलेले असतात. परंतु जर आपण कोणत्याही खेळामध्ये प्रावीण्य मिळवलेले असेल तर त्या ठिकाणी आपल्याला नक्कीच तो जॉब अचीव करण्याची संधी अशा ह्या वेगवेगळ्या खेळामधून आपण मिळवू शकता. मी गेले 30 वर्ष ग्रामीण भागातील मुलींना मोफत कराटे प्रशिक्षण देण्याचं काम अखंडरित्या करत आहे. गेल्या 15 वर्षापासून बार्शी शहरामध्ये शिवशक्ती मैदान इंडोर हॉल या ठिकाणी ग्रामीण भागातील मुलं असतील किंवा मुली असतील यांना मी त्या ठिकाणी मोफत प्रशिक्षण देण्याचं काम करत आहे. पूर्वी प्रत्येक शाळेमध्ये जाऊन दरवर्षी एक शाळेची निवड करायची आणि तेथील मुलींना मोफत प्रशिक्षण देण्याचं मी काम गेल्या 30 वर्षापासून करत आहे. ग्रामीण भागातील अनेक खेळाडू आमचे राज्य राष्ट्रीय पातळीवरती चांगली कामगिरी केलेली आहे. आत्ताच नुकताच झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये आपल्या सोलापूर जिल्ह्याला 3 पदके आम्ही मिळवून दिलेले आहेत या मॅडमच्या माध्यमातून. आणि आताच परवा 2 दिवसापूर्वी नांदेड या ठिकाणी राज्यस्तरीय स्पर्धा झाल्या होत्या आणि त्या स्पर्धेमध्ये आपल्या सोलापूर जिल्ह्याचा द्वितीय क्रमांक त्या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांनी मिळवला आणि आपला नाव लौकिक त्या ठिकाणी त्यांनी मिळवलेला आहे. यानंतर किक्स, पायाने मारण्याचे प्रकार.
अतिशय महत्त्वाचा असा पार्ट आहे तो म्हणजे लॉक टेक्निक. गुंडांपासून कशी सुटका करायची याचं छोटंसं प्रात्यक्षिक या मुली आपल्याला करून दाखवतील.
Attention. Bound. Sir.